नमस्कार, तर कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमचं या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आता संध्याकाळ झाली आहे आणि स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि आमचा अभ्याससुद्धा झाला आहे. आणि ज्ञानेश माझ्याजवळच बसलाय, है ना ज्ञानू?
हं?
ज्ञानेशची काहीतरी वेगळीच फरमाईश आहे.
आई, गुलाबजामुन ना?
हा काय? गुलाबजाम बनव.
हं?
<laughs> तर ज्ञानेश म्हणतोय गुलाब जाम बनव. तर भूमीचं दोन चार दिवसापासूनच चालू आहे का मम्मी तू बनव. आणि आता भूमीचा बर्थडे येणार आहे, तर बर्थडे गर्ल आहे आपली, तर मग कसं आहे, बर्थडे गर्लला नाराज नाही केला पाहिजे, हो की नाही ज्ञानेश? तू दीदीला काय गिफ्ट देशील?
मी गाडी ही माझी
तुझी कोणती गाडी देशील?
व्हाईटवाली
व्हाईटवाली दाखव बरं, कोणती गाडी देशील?
ही दे ही
दाखव, घेऊन ये, घेऊन ये लवकर.
ही
आण.
हे बघा, हे किती सुंदर गाडी आहे.
ही सुंदर गाडी ज्ञानेश देणार आहे दीदीला, बर्थडे साठी देणार आहे. ज्ञानेशला कुणी दिली होती गाडी? कुणी दिली होती?
दीदी.
दीदीलाच दिली होती ना बर्थडे गिफ्ट. आता दीदीला परत. रिमोटवर चालते ना ती? हा, रिमोटवर चालते. खूप कूल झाला होता.
हे बघा, याचा याचा लाईट पण चालतो बघा.
हा, याचा लाईट पण चालतो. चालून दाखवतो का तू?
हा, हे बघा,
थांब एक मिनिट, चालून दाखव.
आता चालून दाखवतो किती फास्ट चालते.
किती फास्ट चालते गाडी. अरे बापरे, कुठे गेली ज्ञानेशची गाडी? अरे बापरे, आण तिला, बोलव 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 बोलव. कुठे गेली गाडी? कुठे गेली? बाहेर काढ तिला, बाहेर काढ तिला, तिकडे फिरव. हॉर्सकडे नाही तिला, हॉर्सकडे. तर ही गाडी आणली ना तेव्हा तर ही गाडी आणली ना तेव्हा त्याला काही सुचतच नव्हतं. कंटिन्यू त्याचं ते गाडी खेळणं चालू होतं पाच ते सहा दिवस. म्हणजे तो भूमीला देत पण नव्हता, खूप भांडण पण करत होते. पण आता ते खेळून खेळून एवढं हे झालं की त्याला दिवसातून आठवण सुद्धा येत नाही का मला गाडी खेळायचंय का काय म्हणून. तर त्याचा आता अभ्यास झालाय, तर थोडंफार खेळतोय. आणि तुम्ही घरामध्ये पसारा बघितलाच की कसा पसारा केलाय. तर असा पसारा राहतोच आमच्या घरामध्ये, कारण मुलं आहे तर त्यांना खेळू नाही दिलं तर मग काय. आणि उन्हाळ्याचं कसं ऊन खूप तापू लागलंय आणि हवा पण एवढी गरम, तर मग त्याच्यामुळे मी खाली काही जास्त पाठवत नाही. साडेसहाच्या नंतर किंवा सहा वाजेला एवढ्या टायमामध्ये मी त्यांना खाली थोडा वेळ पाठवते खेळायला. आणि तर आज छान स्वयंपाक बनवायचा काहीतरी मस्त गाव
आई, आई मध्ये गाडी बसली.
हो, तर आज छान असा मस्त गावरान स्वयंपाक बनवू आपण.
आई बन बनव ना गुलाब जाम.
तर गुलाब जाम पण बनवायचे, खूप आम्हाला चालू आहे की गुलाब जाम बनव मम्मी. तर म्हटलं चला ठीक आहे बनवून घेऊ. तुमच्यासोबत पण शेअर करते की आम्ही कोणते गुलाब जाम बनवतो. तर मी किड्सचं पाकिट आणलेलं आहे गुलाब जाम बनवायसाठी, तर त्याचेच मी गुलाब जाम बनवते, त्याचेच खूप छान होतात. तर चला मग.
तर पिठाचं हे गुलाब जाम बनवणे खूप सोपे असतात. जे आयतं पीठ मिळतं ते अगदी इझी असतं, प्रमाणानुसार दिलेलं असतं. आपण कधी खव्याचे करतो तर ते कधी कधी खराब होतात किंवा त्याच्यात बिघाड होते, पण हे जे पाकिटचं असतं ते एकदम बेस्ट ऑप्शन आहे आपल्यासाठी. तर त्यामध्ये दूधसुद्धा दिलेलं असतं किंवा पाण्याने सुद्धा आपण भिजवू शकतो, पण मी नेहमी पाण्याने भिजवत असते. पाणी मी अंदाजे घेत असते. आपण जसं पोळीसाठी कणिक मळतो त्या टेक्स्चरमध्ये मी ही कणिक मळून घेते आणि दोन मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवते. त्यानंतर आपल्याला हिला परत चोळून घ्यायची असते, म्हणजे छान प्रकारे तिला मसाज केल्यानंतर ते जे असतं ते सॉफ्ट होऊन जातं पूर्ण टेक्स्चर त्याचं आणि त्याचे गोल गोल गुलाबजामुन छान होतात. आणि बघा मी पाक बनवण्यासाठी सुद्धा ठेवलेला होता, तर सहाशे ग्रॅम इथं साखर सांगितलेली होती, पण मी पाचशेच टाकली आहे. आणि त्यानंतर पाणी जेवढं मला सांगितलं होतं तेवढ्याला तेवढंच पाणी असतं, तर तेवढंच मी याच्यामध्ये घातलं होतं. आणि हे जे असतं उकडल्यानंतर आपल्याला पाच मिनिटासाठी होऊ द्यायचं असतं. तर बघा पाच मिनिटासाठी मी याला उकडू दिलं होतं. आणि यामध्ये थोडंसं आपण फ्लेवर ॲड करू शकतो, कुणाला लवंग किंवा वेलची म्हणा किंवा सिनेमन म्हणजे लकडीचा जो असतो मिठी लकडी त्याचा सुगंध आवडतो किंवा फ्रेग्रन्स आवडतो, तर खूप छान लागतं. तर मी या ठिकाणी केसर टाकते आहे, तर केसरचं तर अप्रतिम टेस्ट येते आणि त्याला चवही छान येते. तर बघा मी आता हे भिजवून घेते, तर मी अंदाजेच पाणी घालते. तर नॉर्मल टेम्परेचर म्हणजे आपल्या घरामध्ये जे पाणी असतं त्यानेच भिजवायचं की पटकन सॉफ्ट पण होतं आणि चांगलं पण होतं. तर अंदाजेच मी भिजवते आणि परफेक्ट माझं होऊन जातं, कारण आता खूप वेळेस मी बनवलेलं आहे तर अनुभव येतो आणि प्रत्येक वेळेस चुकतंच असं नाही. अनुभवाचे बोल म्हणजे अनुभव जसा येतो तस तसं आपल्या ज्या रेसिपी आहे ते सुधरत जातात आणि आपलं जेवणही छान होत जातं. तर बघा अशा प्रकारे आपल्याला स्मॅश करत घ्यायचं, म्हणजे तो जो गोळा आहे कणकेचा तो एकदम छान होतो.
तर बघा आता गुलाबजाम बनवून घेते.
तर बघा आता माझ्या दोघी मुलं आता मला गुलाब जाम बनवण्यासाठी मदत करताय.
तर गोळा भिजून झालाय, आता आम्ही सगळेजण गोळे करून घेऊ. भूमी पण आहे आणि ज्ञानेश पण आहे.
हे बघा, हा गोडा छोटा
तर त्यांना असं झालंय की कधी एक त्याचं गुलाब जाम होत आहे आणि कधी आम्ही खातोय.
गुलाबजाम बनते.
तर मी तेल काढून ठेवलंय आणि साखर जी आहे ते पण टाकून दिले, पाक बनवायसाठी ठेवून दिलंय.
आई मी
तर तसं तुम्हाला सांगेलच माप काय असतं, आणि आपल्याला माप सांगायचं काही गरजच नसते, कारण आपण जे पॅकेट आणतो आयतं तर त्याच्यामध्ये दिलेलंच असतं किती पाणी किंवा किती साखर आणि किती ते हे घ्यायचं. काय ग?
हा तेल किती घ्यायचं किंवा सगळं व्यवस्थित सांगितलेलं असतं की हा भिजवताना दूध किती टाकायचं किंवा पाणी किती टाकायचं, त्याच्यानंतर मग साखरेचा पाक कसा बनवायचा ते पण सांगितलेलं असतं. त्याच्यानुसार जर केलं ना अगदी परफेक्ट होतं.
दे मला पण, मला बोलावलंच नाही.
<laughs> आले बघा.
हे बघा हा असा गोडा बनतो. लाईट गया. मैंने बनाई है.
तर बघा आता चालू आहे बनवायचं. तर बघा दोघांचं, तो म्हणतो मी आणि मी ही म्हणते मी. तर बघा हे असे गोल गोल गोळे बनवलेत भूमीने. दाखव ग भूमी,
हे बघा असं
असे बघा, अशा ज्ञानेश दाखवते तुम्हाला.
सीरियल वाले.
हे बघा <laughs> भूमी बनवते. तर चला पटकन गोळे बनवून घेते, मग नंतर दाखवते तुम्हाला.
ए मतलू बदलू के जोड़ी, ए मतलू बदलू के जोड़ी.
<laughs>
तर मी तर गुलाब जामुन बनवते आणि आई तिथं तळते. तळते.
तर तळून घेते. तेलच घातलंय तळायला, तुपामध्ये एकदम छान होता, पण तूप तर तेवढं नाहीये शिल्लक, संपलेलं आहे. मग आता तेलामध्येच तळते. आणि बघा आता हे खाली चिपकून गेलंय, तेला थोडं हलवून घेते. हे बघा कंटिन्यू याला टाकल्याबरोबर हलवलं तर बरं, नाही तर मग एका साईडने जळून जातं. आणि आमचे दोन शेफ आज पूर्ण गुलाबजामुन झाल्याशिवाय ते इथून जाणारच नाही.
दादू.
इकडे बघ,
मम्मा
स्वयंपाक काय करायचा दीदी, स्वयंपाक काय करायचा पुढे बस करा.
आज
पहिला बॅच तयार झालाय, तर हे थोडेसे ब्राउनिशच झाले बघा,
आई बॅच म्हणजे
म्हणजे पहिलं तयार झालंय असं. आता हे काढून घेते पटपट. तर ज्ञानेशला असं वाटतंय की आताच खाऊ ते, पण आता त्याला खाता तर नाही येणार, पण तो खाल्ल्याशिवाय तर काही राहणार नाही.
नाही खरंच खाऊ.
अगं ते गरम आहे, चांगलं नाही लागत ते तसं. आपला पाक तर पाक पण तयार झालाय आणि पाक एकदम मस्त झालाय आपला. असं म्हणजे एक एक तारी नाही म्हणता येणार, पण जसं सांगितलेलं असतं ना त्याच्या जसं पुडीवरती सांगितलेलं असतं कसं बनवायचं, तर त्याचप्रमाणे मी बनवलेलं आहे. तर खूप छान आणि कलर पण चेंज झालाय, कारण याच्यामध्ये आपण ते हे टाकलंय ना केशर, केशर टाकल्यामुळे याचा कलर पण चेंज होतो आणि खूप छान टेस्ट येते.
केशर.
आणि उद्या जर हे खाल्लं ना तर केशरची खूप जास्त टेस्ट येते. तर आता हे जे
लागला ना चटका, लागला ना चटका,
सोड रे,
त्याला चटका लागला तरी पण हलवतो. मला काही नाही होत ग आई.
हे तळलेले आहे ना, तर आता हे गरम पाकामध्येच टाकायचंय, एकदम कोमट पण नाही.
आई खूप गरम आहे ते.
बरं.
टाकलं की लवकर भिजतात, म्हणून मग गरम ह्याच्यात टाकायचे. आणि बघा दुसरी बॅच किती छान होते आपली.
अशा किती बॅच बनतील?
तीन चार होतील अजून.
हे बघा कसे छान बनले गुलाब जाम.
बघा किती छान बनले गुलाब जाम. ज्ञानेश सांगू लागला तुम्हाला किती छान बनले गुलाब जाम.
ते गुलाब जाम.
काय देऊ? ते भिजले नाही अजून. देऊ? तर बघा इतके उतावळे झाले आम्ही खायला.
आई, हे पण दे.
भिजलं नाहीये बेटा ते अजून.
हम्म?
या खायला, अजून भिजलं नाहीये, पण बघा ज्ञानेशला खायचंच आहे. खाऊन सांग रे कसं आहे. भिजलंच नाहीये ते अजून, पूर्ण कोरडं आहे मध्ये.
हम्म. हम्म.
भिजलंय का ते? बघा पूर्ण कोरडं आहे मध्ये, कोरडं आहे अजून सगळं मध्ये, पण एकदम सॉफ्ट झाले. भिजल्यानंतर एकदम टंब फुगणार आहे. पण आपला ज्ञानेश तर थांबायलाच तयार नाही ना, मग म्हटलं चला देऊन टाकू.
तर बघा गुलाब जाम बघा कसे एक तासाने असे टम्म फुगले होते, अगदी छान चवीला छान झाली होती आणि मस्त टेक्स्चर आलं होतं. तर नक्की तुम्ही करून बघा पॅकेट्सचे गुलाब जाम. एकदा चुकेल, दोनदा चुकेल, तिसरे नक्कीच चांगले होतात. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझा रेसिपी व्लॉग विथ माझ्या फॅमिलीसोबत तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर असा गावरान आज मेनू होता, चटणी भाकरी आणि गुलाब जाम ठेवले होते त्यासोबतच. तर हा व्हिडिओ लवकरच येणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या हा चॅनलवरती येणारच आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.